हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलू शेव बनवणार आहे. अगदी झटकीपट मोजक्या साहित्यामध्ये कुरकुरीत अशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारी आलू शेव बघू शकता, खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये मी एक थेंबही पाणी टाकलेलं नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे 4 बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकूयात. त्याच्यामध्ये एक डब्बा ठेवूयात, आपला जो कुकरचा डब्बा असतो तो, आणि त्याच्यावरती दुसरा डब्बा ठेवायचा आणि वरच्या डब्यामध्ये आपण बटाटे ठेवायचे. ह्या पद्धतीने बटाटा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. कुकरच्या तळाला पाणी टाकलेलं आहे. खालचा डब्बाही रिकामा आहे. वरच्या डब्यात आपण बटाटे ठेवलेले आहेत. पाणी अजिबात टाकलेलं नाही. आणि छान असं मीडियम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊयात. बटाटा छान असा आपला शिजतो. बटाटा थंड झाला, साल काढून घेतलेली आहे. इथे मोठं ताट घेतलेलं आहे आणि आपलं जी बारीक खिसणी असते ती खिसणी घेतलेली आहे. बटाटा आपण आहे ना खिसून घेऊयात. आपल्याला शेव बनवायची आहे, त्याच्यामुळे बटाटा खिसून घ्यायचा, म्हणजे आपल्याला शेव करताना आहे ना व्यवस्थित एकसारखी शेव आपली पडेल. ह्या पद्धतीने पाहू शकता, छान असा बटाटा आपला शिजलेला आहे. ह्याच पद्धतीने मी सगळे बटाटे, आपले जे 4 बटाटे आहेत ते खिसून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून वापरायचं आणि ह्याच्यातलं मी अर्ध बेसन पीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकूयात, मिरची पावडर, चाट मसाला, हळद. अगदी मोजके साहित्य टाकलेलं आहे, पण खूप छान अशी आपली शेव होते. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
बघू शकता तुम्ही. हे पीठ आपण मळणार आहे. ते पीठ मळताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढं आपल्याला बटाटा आहे ना, बटाट्याला जेवढं आपलं बेसन पीठ लागणार आहे तेवढंच बेसन पीठ टाकून पीठ मळून घ्यायचं. त्याच्यासाठी सगळं बेसन पीठ एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं जसं लागेल तसं बेसन पीठ आपण ॲड करत जाणार आहे. आणि बटाटा आपण पाणी न टाकता शिजवलेला आहे, त्याच्यामुळे जास्त असा चिकट झालेला आहे. बघू शकता. थोडंसं आता इथं ना थोडंसं आपण थोडं थोडं तेल लावून आहे ना पीठ आपण छान असं मळून घेऊयात. बघू शकता छान असं पीठ आपलं मळून घ्यायचं आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायचं. छान असं आपलं पीठ मळलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे आता मी शेवचा साचा घेतलेला आहे. साच्याला आपण तेल लावून घेऊयात. आणि बारीक शेवची जी प्लेट असते आपली ती घेऊयात. आता आपण साच्यामध्ये आपलं पीठ भरून घेऊयात. थोडासा तेलाचा हात घ्यायचा कारण पीठ भरपूर चिकट आहे हे. असा रोल करायचा आणि साच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. आणि पीठ साच्यामध्ये भरतो ना त्यावेळेस पीठ छान असं दाबून भरायचं, म्हणजे शेव आपली एकसारखी पडते, मध्ये तुटत नाही. छान असं व्यवस्थित भरून घेऊयात. एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण शेव आपली पाडून घेऊयात. आणि ही शेव बनवताना जास्त जाड अशी टाकायची नाही, अगदी पातळसर अशी टाकायची, म्हणजे छान कुरकुरीत अशी सगळीकडून आपली शेव चांगली भाजते आणि कुरकुरीत होते. त्याच्यामुळे अशी पातळ असं शेव आपली टाकायची आणि अलटी पलटी करून छान कुरकुरीत होईपर्यंत शेव आपली तळून घेऊयात. शेव तळायला काही जास्त वेळ लागत नाही. शेव तळताना तेल आपलं छान असं गरम झालेलं पाहिजे आणि अजिबात तेलकट होत नाही शेव. पाहू शकता छान अशी शेव आपली. आता परत मी ह्याच पद्धतीने सगळी शेव आपली तळून घेणार आहे. बघू शकता अलटी पलटी करून छान एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची.
झटपट अशी घरच्या घरी आलू शेव झालेली आहे तयार. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि नक्की करून बघा ह्या पद्धतीने आलू शेव. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.